नमस्कार, आज आम्ही समाज कल्याण कार्यालय या ठिकाणी आलेलो आहोत. सहाय्यक आयुक्त, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, छत्रपती संभाजीनगर यांना भेटण्यासाठी वसतिगृहातील अनेक विद्यार्थी आलेले आहेत, जे की समाज कल्याण वसतिगृहात राहतात. समाज कल्याण वसतिगृहामध्ये आज अनेक समस्या आहेत, त्यांना त्या समस्याला तोंड द्यावं लागत आहे. तर आता आपण विद्यार्थ्याशी संवाद साधू आणि जाणून घेऊ काय त्यांच्या समस्या आहेत. तर आताच नुकतीच पेपरमध्ये बातमी आली होती की समोर या तुम्ही कॅमेरा घेऊन. तर पेपरमध्ये बातमी आता नुकत्याच अनेक पेपरमध्ये आलेली आहे, जेवणामध्ये पाल आढळली आणि त्याच्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना जे आहे त्यांची तब्येत जी आहे बिघडली आणि 25 विद्यार्थी काहीतरी ॲडमिट झालेले आहेत घाटीला, असं ऐकायला. ते खरं आहे का? क्लोजअपमध्ये येऊन घ्या.
नाही, खरं आहे. 25 28 मुलं घाटीमध्ये ॲडमिट होती. म्हणजे रात्री त्यांनी जेवण केलं होतं, म्हणजे भाजीमध्ये पाळ आढळली होती ते.
उकळून खळखळ भाजीमध्ये उकळली ती आणि जवळपास 50 ते 4 म्हणजे 50 ते 100 मुलांनी त्या ठिकाणी जेवण केले. त्या मुलांचा पाहायला गेलं तर ते रुग्णालयामध्ये नुकतीच रात्रीच्या वेळेला ते ॲडमिट केले आणि ॲडमिट ते केलेच नाही, त्यांच्या जीवाशी धोका परमान. आणि तुम्हाला माहिती आहे की पाल एकदम उकळून त्या भाजीसंग जवळपास 50 ते 70 विद्यार्थी त्या ठिकाणी जेवलेले आहेत आणि त्याच्यातून 45-50 विद्यार्थी त्या रुग्णालयात आतासुद्धा घाटीमध्ये ॲडमिट आहेत. पाहायला गेलं तर या शासकीय लोक आहे म्हणजे त्या लक्ष नाही आहे त्या ठिकाणी. त्या तिथल्या कोणत्याही गोष्टी असतात, पोळी असेल, काही असेल, त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आमचं एवढंच म्हणणं आहे.
जेवणाची गुणवत्ता तिथे जेवण जे बनवलं जातं वसतिगृहाच्या मेसमध्ये, तुम्ही क्लोज द्या थोडं म्हणजे आवाज येईल त्यामध्ये. जेवण जे बनवलं जात आहे वसतिगृहामध्ये ते तपासण्यासाठी रोज अधिकारी येतात का? किंवा मेसची जी स्वच्छता आहे, रोज मेस धुवून काढणं किंवा त्याला पुसून घेणं ते केलं जात आहे का त्या संदर्भात?
नाही, बिलकुल नाही, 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 बिलकुलही त्या ठिकाणी कोणी अधिकारी त्या ठिकाणी मेसची चौकशी करायला येतही नाही आहेत.
क्लोज येऊन
भाजी पोळ्या म्हणजे काय बनवले हे सुद्धा पाहत नाही आहे. प्लस कोणचा अधिकारी सुद्धा तिथे येत नाही आहे, पाहत नाही. तिथली मॅनेजमेंट व्यवस्था सगळे काहीच पाहत नाही आहे आणि मेस कधी धुतलीही जात नाही.
वसतिगृह परिसरामध्ये स्वच्छतेचा प्रश्न आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न काय? पिण्याचं पाणी तुम्हाला तिथे चांगलं आहे?
मेसमध्ये आम्हाला पिण्याचं पाणीही नाही आहे त्या ठिकाणी. पाहायला गेलं तर त्या ठिकाणी आम्हाला जेवण करावं लागतं आणि तिथून पुढे 1 तासाने पाणी आम्हाला प्यावं लागतं पिण्याचं, कारण की बाहेर जाऊन पाणी प्यावं लागतं आम्हाला.
आता हिवाळ्यामध्ये तुम्हाला तिथे गरम पाण्याची व्यवस्था आहे का?
नाही,
आंघोळीसाठी गरम पाण्याची व्यवस्था आहे का?
गरम पाण्याची व्यवस्था म्हणण्यापेक्षा आम्हाला तिथे थंड पाण्याचीही व्यवस्था नाही आहे. तिकून तिकून तिथे बाहेर एका नळाला पाणी येतं, त्या ठिकाणी त्या नळाच्या ठिकाणी 100 मुळं तिथं बकेट घेऊन उभा असतात. तर कावा नंबर यायचा, आम्ही ते एका मागामध्ये तोंड धुवून आम्ही आमच्या कॉलेजला जातो.
बरं, तिथं जे रीडिंग हॉल आहे त्याच्यामध्ये तिथे दैनिक म्हणजे जे वर्तमानपत्र आहेत, मासिक आहेत किंवा पुस्तकं तुम्हाला वाचनासाठी तिथं अवेलेबल आहेत.
रीडिंग हॉलचा विषय असताना त्या ठिकाणी पुस्तकं वगैरे अवेलेबल तर आहेतच आहेत, पण त्या ठिकाणचा जे हॉल आहे ते आधी गांभीर्याने खूप खूप म्हणजे त्या ठिकाणी खूप खराब अवस्था होती. त्या ठिकाणी बसूही वाटत नव्हते. खूप जुनी पुराणी आहे. त्या ठिकाणची काहीच व्यवस्थित सुविधा वगैरे नव्हती.
जेवणाची क्वालिटीमध्ये खराबी येते, जसं की डाळमध्ये पाणी जास्त राहणे, दुधात मध्ये बी पाणी जास्त राहतं, नाश्ता वगैरेमध्ये बी दर दर म्हणजे सेम भाजी करतात दररोज दररोज सेम भाजी ते आणि चव सारखीच राहते, त्यामुळे ते तरी त्याच्यावर लक्ष द्यावे असं आम्हाला वाटतं.
एकंदरीत जेवणाची गुणवत्ता सुधारणं गरजेचं आहे.
हां, गुणवत्ता सुधारणं गरजेचं आहे.
ओके. तर अशा अनेक समस्या समाज कल्याण वसतिगृहामध्ये राहणाऱ्या विद्यार्थ्यांच्या आहेत आणि या समस्या घेऊन आज student federation of India SFI मार्फत आज जिल्हाभरातील समाज कल्याण अंतर्गत जेवढे काही वसतिगृह येत आहेत त्या वसतिगृहामध्ये सर्व विविध विद्यार्थ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांना घेऊन आम्ही सहाय्यक आयुक्त सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग छत्रपती संभाजीनगर यांना भेटून निवेदन देत आहोत. जर त्यांनी समाज कल्याण वसतिगृहाकडे लक्ष दिलं नाही आणि तिथे सोयीसुविधा दिल्या नाहीत तर SFI जिल्हाभर त्या ठिकाणी तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, याची प्रशासनानं दक्षता घ्यावी. धन्यवाद.